वारणा न्यूज मराठी विश्वासार्ह बातमीचा एआस नवचेतना हेरलेच्या विद्यार्थ्यांचा इंटरनॅशनल अबॅकर्स वर्ल्ड कप 2025 हजार पंचवीस मध्ये भव्य सन्मान सोहळा उत्साहात संपन्न इचलगंजी दिनांक एक फेब्रुवारी 2025 रोजी स्किल शिक्षा मार्फत आयोजित इंटरनॅशनल अबॅकर्स वर्ल्ड कप 2025 या स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या याच नवचे विद्यार्थ्यांचा भव्य सन्मान सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला हा सोहळा अहिल्या मल्टीपर्पज हॉल इचरगंजी फाटा अतिग्रे येथे मोठ्या जल्लोषात पार पडला विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर यश संपादन केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला कार्यक्रमास पाहुणे म्हणून माननीय आमदार अशोकराव माने बापू उपस्थित होते तसेच माजी सभापती राजेश पाटील शकुंतला कुंडुरे सरपंच रुई सौराजाश्री संतोष रुकडीकर सरपंच रुकडी श्री राहुल कुंभार सरपंच माले संस्थापक नितीन वर्मा राकेश गुर्जर राजगोंडा पाटील ज्येष्ठ पत्रकार योगेश संभाजी सर राजकुमार बाळासो चौगले शैलेश कुंभार सचिन लाड आदी मान्यवर उपस्थित होते या सोहळ्यात खोत इंग्लिश मिडीयम स्कूल रुकडी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता या विद्यार्थ्यांनी गणितीय कौशल्यांच्या जोरावर आपली गुणवत्ता सिद्ध करत जागतिक स्तरावर उज्ज्वल कामगिरी केली विजेत्या विद्यार्थ्यांना प्रशस्ती पत्रिके ट्रॉफी आणि मेडल्स देऊन गौरविण्यात आले या यशामध्ये एआर्स नवचेतना हेरलेचे डायरेक्टर अर्चना शैलेश कुंभार आणि स्वप्ना राजकुमार चौगले यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धेसाठी घडविण्याचे कार्य त्यांनी केले आहे संस्थेच्या वतीने भविष्यातही विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावरील स्पर्धांसाठी तयार करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला प्रमुख पाहुण्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत भविष्यातही अशाच प्रकारे प्रगती करावी अशा शुभेच्छा दिल्या या सोहळ्यासाठी सर्व उपस्थित पालक विद्यार्थी व शिक्षक वृंद यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली विद्यार्थ्यांच्या यश पाहून उपस्थितांनी आनंद व्यक्त केला आणि त्यांचे कौतुक केले Subscribe now and press the bell icon. Never miss an update.